प्रणाम. मी आगरवाडगाव येथील जायकवाडी धरणातील दुर्मिळ स्थान दर्शनासाठी आलोय. सर्व सद्भक्तांनो, माझा विरह मला आवरत नाहीये. मी एकटा फिरत असतो या गंगेच्या तीरी. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या ज्या ठिकाणी भ्रमंती केलेली आहे तो परिसर मी पाहिला, तो या परिसरामध्ये मी जात असतो आणि सर्वज्ञांचं जे काही स्थान आहे, या साईडला आपल्याला वस्ती स्थान दिसत आहे, एक आसन स्थान आहे आणि याच परिसरामध्ये जे जुने आगरवाडगाव होतं ते आपल्याला मी या साईडला दाखवतो. या ठिकाणी एक पुरातन महादेवाचं मंदिर होतं, अनेक पुरातन अवशेष या ठिकाणी आहेत, तेही परिसर आपण पाहतोय. त्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये अनेक झाडं सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. जवळपास आपण khadkuli या ठिकाणी जे स्थान आहे, खडकुलीचं स्थान सापडण्यासाठी आपल्याला जे चिंच कपाट आहे ते चिंच कपाट त्या ठिकाणी चिंचाचं झाड होतं आणि त्या झाडावरून आपल्याला ते स्थान आपल्याला सापडण्यास सोपे जातं, जे आतमध्ये गुहेत आणि भुयारात आहेत. तसंच मी माळी पिंपळगावला गेलो, त्याही ठिकाणी धरणामध्ये जवळपास शंभर वर्षाचं एक झाड आहे, त्याचं खोड आणखी आहे, तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जायकवाडी धरणामधील जवळपास साठ सत्तर वर्षापूर्वीचं झाड होतं, तेही दाखवलेलं आहे. आणि आज आगरवाडगाव या ठिकाणी एक वडाचं झाड होतं, या ठिकाणी आपल्याला एक खोड दिसत आहे. येथील गावकरी बरेचसे या झाडाखाली यायचे, जुनं गाव असायचं, जवळच तिथून एक रस्ता होता असे येथील गावकरी सांगतात. आणि सर्व सद्भक्तांनो, पाण्यामध्ये ज्यावेळेस झाड असेल ते लवकर सडत नाही. जवळपास मी पाहिलं तर जवळपास ते पाचशे वर्षापर्यंत टिकतं अशा पद्धतीने शास्त्रामध्ये माहिती दिलेली आहे. जवळपास शंभर वर्ष तर बऱ्यापैकी राहतं, याचा अनुभव मला या ठिकाणी आलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं पदस्पर्श ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी इथे एक वडाचं खोड झाड आपल्याला दिसत आहे आणि आहे तसंच सध्या ते उभं आहे. माहित नाही सर्वज्ञ ज्या परिसरात झालेले आहे त्या पावनभूमीमध्ये आणखी काही खोड, काही अवशेष आहे तसेच या ठिकाणी आपल्याला आठवण करून देतात.
आणि सर्व सद्भक्तांनो, या जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये अखंडपणे भ्रमंती चालू असते. मला राहवत नाहीये. खडकुलीमध्ये जून महिना जरी आला तरी माझी पदभ्रमंती चालूच आहे. नागदेवाचार्यांचं ज्या ठिकाणी अनुसरण झालं ती भूमी पवित्र. माझा विरह मला तो जास्त येतोय. त्याच्यानंतर एक दुःखद घटना जी आहे माझ्या दृष्टीने, मी त्याच्यासाठी मी तासन तास रडलो. कुठली घटना आपल्याला सर्व माहिती आहे. बाईसाने ज्यावेळेस होडीमधून उडी घेतली आणि आपला देह त्याग केला, तो क्षण मी विसरत नाही मित्रांनो. आणि म्हणूनच मी या जायकवाडीच्या धरणामध्ये माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची जी पावन भूमी आहे या भूमीमध्ये मी वारंवार येत असतो. माहित नाही पुढे सर्वज्ञ माझ्याकडून कशा पद्धतीचं कार्य करून घेतात, पण आपण सर्वजण मला सहकार्य देता, प्रेम देता, म्हणून हे सर्व काही चालू आहे. सर्व मित्रांनो, मी कधी पावसाचा विचार केला नाही, कधी उन्हाचा विचार केला नाही, कधी खाण्यापिण्याचाही विचार केला नाही. केवळ माझ्या परमेश्वरासाठी माझा जीव तळमळतो. श्री चक्रधर एक भजन होतं, श्री चक्रधर राया तुझ भेटाया माझा जीव तळमळतो, अशा पद्धतीनं आहे. आणि माझी एकट्यांची भ्रमंती अशीच चालू आहे. फक्त एकच परमेश्वरांना मागणी करतो, परमेश्वरा या ठिकाणी मी दंडवत घालतो, मला आपलेसे करून घ्या आणि लवकरच अनुसरणाचाही योग घडवून आणावा. खूप फिरलो, खूप भटकलो. मी आपल्याला स्वामी व्याकुळतेने वंदन करत आहे. मला देखील अनुसरणाचा लाभ लवकरात लवकर घडावा हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मी बऱ्याच वेळी भावनावश होऊन जातो.
तुम्ही ग्रुपमध्ये किंवा मधल्या कार्यक्रमात का जात नाही? तो कार्यक्रम असतो तशा पद्धतीचा असतो, त्याच्यामध्ये विरह राहत नाहीये आणि मी एकांत असतो त्यावेळेस परमेश्वर बरोबर असतो आणि म्हणून माझा हा विरह तयार होतो आणि परमेश्वरासाठी मी मागणी माझ्या साधनेसाठी असेल, अनुसरणासाठी करत असतो. अनेक सदभक्त गुरुवर्य तपस्विनी म-, माता भगिनीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे व्हिडिओ करत असताना काही नकळत माझ्याकडून चुका घडलेल्या आहेत, घडलेल्या असतील, आपण सर्व चुका त्या माफ करावं एवढीच मी विनंती करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.